हम्म, मस्त आहे, छान आहे बरं.
हां
म्हणजे बघितल्यावर पण असं वाटतं की व्यवस्थित आहे, ओव्हर काय वाटत नाही, नॅचरल वाटत.
हां, thank you. अशी जेव्हा दिवसाची सुरुवात होते ना, दिवसभराच्या कामाला एवढा हुरूप येतो ना, आपण केलेलं काम कोणाला तरी आवडतंय आणि त्या कामाचं कौतुक एवढं छान होतंय, किती छान वाटतं. दिवस खरंच इतका भारी जातो ना अशा वेळेला. आज सकाळी सकाळी लवकर आठ वाजताच घर मी सोडलं होतं. नवरदेव आणि त्यासोबत त्याच्या दोन तीन बहिणी पण मेकअपला होत्या. नवरदेवाला मेकअप खूप आवडला, जसं की तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं तसंच नवरदेवाच्या बहिणींना सुद्धा आवडला. कामावरून घरी आल्यानंतर परत एकदा मी कामाला लागले होते. रात्री उडदाची डाळ भिजवली होती, उडीद वडे करायचे होते, त्याची तयारीला मी लागले होते.
मला डान्स करायचा राहिला. पप्पा, मला काढून द्यायचा. पप्पा, मला काढून द्यायचा. पप्पा, मला कापड काढून द्या ना.
थांब दोन मिनिटं.
पप्पा, पप्पा, अहो काढून द्या की मला.
होय, अरे दोन मिनिटं राजा,
कापड काढून द्या ना.
अरे दोन मिनिटं पिलू. घ्या त्याचं घे. हा
कधी केले?
<laughs> भजे आहेत का ते? हा
तसं वडा तसा वडा मी
का टिफिन फिनिश नाही केला? उठ. हम्म
ब्रेक संपला.
हम्म
मी केक खाल्ला.
केक खाल्ला? कुणी दिला? आवाज बघा, टीचरने दिला.
टीचर.
शी, कसं बोट चाटू नये. मेहंदी दाखव, डॉल दाखव, तुझी डॉल. डॉल दाखव की नीट दाखव कॅमेऱ्यात, दिसतच नाही, उजेड येतो मागचा.
हां, दिसली. छान छान.
वन्नी.
येडा. जा, युनिफॉर्म चेंज कर.
पहिले खाना मग. What? What? क्या खेलना है आज? गया, हाँ गया आज. तू तू गया आज. नहीं, तू गया आज. तू तू गया आज. नहीं, आज तू गया आज. अरे भांडा भांडी मत करो. अरे भांडा भांडी मत करो. अरे भांडा भांडी मत करो. मत करो. भांडा भांडी मत करो.
तू तू आवर हे कपड्यांचं ज्यानं राडा घातलाय, ज्यानं पांगवलेत त्यानं भरायचे ते. चला आवर, ठेव तू ते. त्या खेळतात तोवर तुझं तू ठेवून घे. कसं वाटतंय सांग की, कसं वाटतंय मला सांग. टाकताना कसं वाटत होतं आणि आता भरताना कसं वाटतंय ते पण सांग. कसं वाटतंय बाळा?
छान वाटत नाही.
छान नाही वाटत आहे ना? टाकताना कसं वाटत होतं आणि भरताना घाण.
छान का
मग तसंच मम्मीला पण त्रास होतो रे राजा. तू जो पसारा घालतो तो भरताना मम्मीला पण त्रास होतो, होतो की नाही? माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, बघ की इकडे. होतो ना मम्मीला पण असाच त्रास ते आवरायचं म्हणल्यावर होतो की नाही?
शाळेतून आल्यानंतर युनिफॉर्म चेंज करून त्याला त्याच्या आवडीचे कपडे सापडत नव्हते म्हणून त्यानं सगळे कपडे काढून टाकले होते.
चल सगळं आवरून ठेव आता.
मी पण ते त्यालाच भरायला लावले, जेणेकरून दुसऱ्या वेळेस त्याला कळेल की ते काढून टाकलेले कपडे भरताना थोडा तरी त्रास होतो. एवढं सगळं आवरायला निघालं की कंटाळा येतो, थोडा तरी त्रास होतो, म्हणून मी त्यालाच ते भरायला लावले. त्यातून अपेक्षा अशी की पुढच्या वेळेस असं करताना त्याला थोडंसं तरी लक्षात राहील की हे आपल्यालाच करायला लागलं होतं, तरी सांगता येत नाही. त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळीच मी शूट केलं. संध्याकाळी वातावरण छान झालं होतं. हा नेमका कुठला धूर येत होता का धुकं पडले होते ते मलाच कळालं नाही, तरी पण मी कॅप्चर केलं. त्यानंतर चहा ठेवला आणि आता निवांत बसून मी चहा घेणार आहे.
हे पार्सल येऊन जवळपास पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत, पण मला काय ते अनबॉक्स करणं झालंच नव्हतं. चला आज तुमच्यासमोरच अनबॉक्स करते, बघू त्यात काय निघतंय. यात उदबत्तीचं स्टँड आहे. उदबत्ती लावली तरी त्याची जी काही राख पडती ती सगळी त्यातच पडेल, बाजूला पडणार नाही. छान आहे. हे मला शंभर रुपयांच्या आसपास काहीतरी मिळालेलं आहे, एकशे एक रुपये. त्याच्यानंतर ही एक साडी जी मी दिवाळीत मागवली होती, ती मला दिवाळी झाल्यानंतर रिसीव्ह झाली आणि मी अनबॉक्सिंग आत्ता करते. छान आहे, साडी पण छान आहे. चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांना मला ही साडी मिळालेली आहे.
ब्लाऊज पीस, हा पदर आणि इथं ही साडी. खूप छान मिळाली. तर मग माझ्या आजच्या या मीशोच्या पार्सल सोबत, या साडीसोबत आणि या उदबत्तीच्या स्टँड सोबत मी माझा आजचा ब्लॉग इथंच थांबवते. भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये.